मंडळी नमस्कार. मंडळी, लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात अनेक दिग्गजांचा पराभव झाला. महाविकास आघाडी आणि महायुती अशा समीकरणामुळे मोठमोठ्या दिग्गजांचाही पराभव करणं यावेळी शक्य झालं. अनेक मंत्री राज्यात पराभूत झाले. मात्र राज्यात काही लढती या पारंपरिक संघर्ष स्वरूपाच्या होत्या. अर्थात या लढायांना संघर्षाचा इतिहास आहे, संघर्षाची पार्श्वभूमी आहे. असाच संघर्ष हा नगर दक्षिण लोकसभेमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. नुकताच भाजपचे डॉक्टर sujay vikhe यांचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते nilesh lanke यांनी पराभव केला. प्रत्यक्षदर्शी हा पराभव nilesh lanke यांनी विखेंचा केला असला तरी हा पराभव पवारांनी विखेंचा केला असल्याच्या चर्चा सर्वत्र आहेत. हे असं का बोललं जातंय, याच्या मागे कोणती कारणं आहेत, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राज दळेकर आणि तुम्ही पाहताय News Tapu. मंडळी, राजकारणात काही संघर्षांना आता बराच कालावधी लोटलाय. म्हणजे काही घराण्यात, काही व्यक्तिमत्वांमध्ये असलेला हा संघर्ष अगदी पुढच्या पिढ्यांमध्ये देखील सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. असंच काहीसं नगर दक्षिण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं पारनेरचे आमदार nilesh lanke यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. खरं म्हणजे ज्यावेळी लंके यांना उमेदवारी जाहीर झाली होती तेव्हा nilesh lanke हे विखे घराण्यापुढे कमकुवत उमेदवार ठरतील की काय अशी भीती काहींकडून व्यक्त केली जात होती. मात्र राजकारणात मुरब्बी असणाऱ्या शरद पवारांनी nilesh lanke यांची लोकप्रियता लक्षात घेत त्यांनाच इथलं तिकीट दिलं. विखे यांच्या दृष्टिकोनातून नगर जिल्ह्यावरचं असणारं त्यांचं वर्चस्व, कारखानदारी आणि सहकाराच्या माध्यमातून निर्माण केलेलं जाळं यामुळे आपली काहीशी ताकद जास्त असल्याची जाणीव विखे घराण्याला होती. मात्र nilesh lanke यांनी कोविडमध्ये केलेलं मोठ्या प्रमाणात काम, तसंच एक सर्वसामान्य घरामधला उमेदवार अशी असणारी त्यांची प्रतिमा यामुळे कुठेतरी लंके यावेळी चांगली टक्कर देतील अशी भीतीही विखे यांच्या मनात होतीच आणि त्याच भीतीचं रूपांतर पुढे निकालात झालं. अखेर या बहुचर्चित लढतीत nilesh लंकेंनी सुजय विखेंचा पराभव केला आणि महाराष्ट्रात एक जायंट किलर म्हणून nilesh lanke नावारूपाला आले. सुजय विखेंचा हा पराभव अनेक अर्थांनी महाविकास आघाडीच्या दृष्टीनं महत्वाचा असणार आहे. नगर जिल्ह्यावरचं एक हाती विखे कुटुंबाचं असणारं वर्चस्व मोडून काढण्यास आता महाविकास आघाडीला निश्चितच सोपं जाईल असं म्हटलं तरी हरकत. मंडळी, मात्र पवार विरुद्ध विखे घराण्याचा इतिहास पाहत असताना बाळासाहेब विखे आणि sharad pawar यांच्यापासूनच या राजकीय संघर्षाला सुरुवात झाली. बाळासाहेब विखे हे शंकरराव चव्हाण गटाचे तर sharad pawar यांचा स्वतःचा असा एक वेगळा गट. या गटबाजीमुळेच या संघर्षाला सुरुवात झाली. काँग्रेसमध्ये असे अनेक दिग्गज नेते होते ज्यांचा पवारांना विरोध होता, तर दुसरीकडे दुसऱ्या गटातून बाळासाहेब विखे यांच्या राजकारणाला देखील विरोध करणारा एक गट होता आणि अनेक नेते होते. आणि विशेष म्हणजे यात नगर जिल्ह्यातल्या तनपुरे, थोरात, गडाख, काळे आदी घराण्यांचा विखे यांच्या राजकारणाला विरोध होता. ज्यावेळी पवारांनी काँग्रेस सोडत स्वतः काही नेत्यांना सोबत घेत पुलोद आघाडी निर्माण केली होती त्यावेळी त्यांनी बाळासाहेब विखेंना देखील आपल्यासोबत यावं अशी ऑफर दिली होती. मात्र काँग्रेसमध्ये आपण एकनिष्ठ राहू असं म्हणत विखेंनी पवारांच्या ऑफरला नकार दिला होता. इथं देखील विखे आणि पवारांचा संघर्ष पाहायला मिळाला होता.
मात्र या सगळ्या संघर्षावर ठिणगी पडली ती एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाकडून विखे यांना टाळत यशवंतराव गडाखांना तिकीट देण्यात शरद पवारांची मोठी भूमिका होती असं म्हटलं जातंय. आणि स्वतःच्या जिल्ह्यात दुसऱ्या नेत्याला तिकीट दिल्यानं बाळासाहेब विखे नाराज होते असंही म्हटलं जातंय. आणि या नाराजीतूनच बाळासाहेब विखेंनी याच मतदारसंघात अपक्ष निवडणूक लढवली. मात्र पवारांनी जोर लावल्यानं यशवंतराव गडाख इथून त्यावेळी विजयी झाले आणि बाळासाहेब विखे यांना इथला पराभव हा जिव्हारी लागला. तिथूनच या दोघात आणखी संघर्ष वाढला. दरम्यान या निवडणुकीत यशवंतराव गडाख आणि शरद पवारांनी जाती धर्माचा वापर करत ही निवडणूक जिंकली असून असं करणं बेकायदा आहे असे आरोप करत बाळासाहेब विखेंनी पवार आणि यशवंतराव गडाख यांच्या विरोधात कोर्टात याचिका दाखल केली. त्यामुळे पवार आणि विखेंमधला संघर्ष हा आणखीनच वाढला. पुढे हे प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं. मात्र पवार यांच्यावरचे आरोप निश्चित करण्यास विखेंना अपयश आलं. हे प्रकरण सुरू असताना शरद पवारांनी काँग्रेसमधून बाहेर पडत राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली. मग पुढे बाळासाहेब विखेंनी कायम शरद पवारांवर टीका करायला सुरुवात केली. याबरोबरच बाळासाहेब विखेंना शरद पवार यांच्या विरोधामुळे केंद्रात मंत्रिपद देण्यात येत नव्हतं असंही बोललं जात होतं. त्यामुळेच बाळासाहेब विखे यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. पुढे दोन हजार आठ साली महाराष्ट्रात अनेक लोकसभा मतदारसंघ राखीव करण्यात आले. नगर जिल्ह्यातला शिर्डी लोकसभा मतदारसंघ ही अनुसूचित जातीसाठी राखीव करण्यात आला. त्यावेळी पहिल्यांदाच रामदास आठवले यांना शिर्डी लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. मात्र आठवले हे त्यावेळी पवार समर्थक असल्यानं आठवलेंचा इथं पराभव झाला आणि तो पराभव करण्यात बाळासाहेब विखेंच्या गटाचा हात होता अशा चर्चा होत्या. त्यामुळे शरद पवारांच्या समर्थनार्थ असणाऱ्या कोणत्याही गोष्टीला विखे विरोध करत गेले. तसंच शरद पवारांना पहिल्यांदा न्यायालयाची पायरीही विखेंमुळे चढावी लागली याचा राग हा शरद पवारांच्या मनात कुठेतरी कायम होता. त्यामुळे दोन हजार एकोणीस साली देखील पवारांच्या राष्ट्रवादीने नगर दक्षिणेतली जागा लढवली. त्यावेळी sangram jagtap हे राष्ट्रवादीचे उमेदवार विखे विरुद्ध पराभूत झाले. मात्र यावेळी पवारांनी निलेश लंकेंना उमेदवारी देत सुजय विखेंचा पराभव केलाच. खरं म्हणजे ajit pawar यावेळी महायुतीमध्ये होते, त्यामुळे त्यांच्या असणाऱ्या भूमिकेचा कुठेतरी विखेंना फायदा होईल असं बोललं जात होतं. मात्र अजित पवारांनी या मतदारसंघात काहीशी सावध अशी भूमिका घेतली. अर्थात निलेश लंकेंवर त्यांनी टीका केली. nilesh lanke तू जिंकून येऊ शकत नाहीस अशा पद्धतीची भाषाही अजित पवारांकडून वापरण्यात आली. मात्र पवारांनी या मतदारसंघातलं राजकारण हेरलं आणि विखेंचा पराभव केला. nilesh lanke यांनी तब्बल एक लाख नऊ हजार अठ्ठावन्न मतांनी विखेंना हरवलं. हा पराभव विखे विसरणार नाहीतच. त्यामुळे विखे घराण्यासोबत असणारं वर्चस्वाचं राजकारण यापुढेही आपल्याला पाहायला मिळणार अशी शक्यता दिसते. आपल्याला काय वाटतं, हा संघर्ष पुढे चालू राहील का, याला कुठेतरी ब्रेक लागेल, याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.